सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंगपासून केवळ तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या संगतीर्थ फॉरेस्ट परिसरात आज अचानक आग लागल्याची घटना घडली. संगतीर्थ येथे सुरू असलेल्या यात्रेमुळे मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होती. अचानक उठलेल्या धुरामुळे काही काळ भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच संगतीर्थ परिसरातील सोमनाथ स्वामी, धन्नम्मा देवी स्वामी, शंकर गुगवाड, मल्लाप्पा मुचंडी, इरय्या स्वामी, शेखर मुचंडी यांच्यासह सर्व ग्रामस्थ आणि यात्रेकरूंनी तत्परतेने मदतकार्य सुरू केले. पाण्याचे फवारे मारून तसेच झुडपे गवत हटवत सर्वांनी मिळून आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. ग्रामस्थ व यात्रेकरूंच्या सतर्कता आणि एकजुटीमुळे मोठा अनर्थ टळला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी स्थानिक प्रशासनाकडून पंचनामा आणि तपास प्रक्रिया सुरू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी माहिती मिळताच जनशक्ती लाईव्ह न्यूजचे संपादक हनुमंत कोळी यांनी वनविभागाशी संपर्क साधला. त्यानंतर वनरक्षक प्रकाश भिकू गडदे व वनमजूर नामदेव काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्राथमिक चौकशी केली. यात्रेसाठी आलेल्या एखाद्या भाविकाने बिडी ओढून ते टाकल्यामुळे आग लागली असावी, असा प्राथमिक अंदाज वनरक्षकांनी व्यक्त केला. वनविभागाकडून पुढील तपास सुरू असून यात्रेकरूंना सावधानता पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.